आता बातमी राज्यातली आहे. बहुचर्चित baramati तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी मतमोजणीला सुरुवात झाली आहे. ब वर्ग गटातनं उपमुख्यमंत्री ajit pawar आघाडीवरती असल्याची माहिती मिळते. मुख्य लढत ही नीलकंठेश्वर आणि बळीराजा सहकार बचाव पॅनेलमध्ये असणार आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar सत्ता राखणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर baramati मधल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी मतमोजणी आता सुरू झालेली आहे. ब वर्ग गटातनं उपमुख्यमंत्री ajit pawar आघाडीवर आहेत आणि ते आपला गट राखणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान ज्या ठिकाणी मतमोजणी होते त्या ठिकाणाहून अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी mandar gonsalvi. मंदार, नक्की कशा पद्धतीची सध्या तिकडे भावना आहे सर्वांमध्ये आणि काय काम चालू आहे, किती वेळात हळूहळू निकाल यायला सुरुवात होईल?
baramati च्या राजकारणावरती प्रभाव असलेला हा सहकारी साखर कारखाना आहे, त्यामुळं baramati चं लक्ष आहे आणि पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार अशी लढाई होत असल्यामुळं संपूर्ण राज्याचं देखील लक्ष आहे. मात्र इथल्या या निवडणुकीमध्ये आणखीही दोन पॅनल आहेत, एक सहकार बचाव पॅनल आहे, त्याचबरोबर एक कष्टकरी शेतकऱ्यांचं म्हणून एक पॅनल आहे. आत्ता मतमोजणीला सुरुवात झाली आहे आणि ब वर्गातून उपमुख्यमंत्री ajit pawar हे आघाडीवरती आहेत. अवघे 102 मतदार आहेत या ब वर्गामध्ये आणि त्यातील बहुतांश मतही अजित पवारांना मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत दोन्ही बाजूंचे या ठिकाणी प्रतिनिधी आहेत. ranjan taware आहेत जे सहकार बचाव पॅनलचं या ठिकाणी नेतृत्व करतायत, तर दुसरीकडे keshor jagtap आहेत जे अजित पवारांच्या नीलकंठेश्वर पॅनेलचं काम पाहतायत. आपण रंजन काकांपासून सुरुवात करूया. काका, कितपत तुम्हाला अपेक्षा आहे या निवडणुकीतून? पहिला निकाल तर अजित पवारांच्या बाजूने जाताना दिसतोय.
पहिला निकाल अजितराव पवारांचा होणार हे निर्विवाद सत्य आहे, कारण 102 मतामध्ये त्यांची मॅक्झिमम मतं आहेत, त्याच्यामध्ये आम्ही कुठला प्रयत्नही केला नाही. परंतु बाकीच्या ज्या 20 जागा आहेत त्या 20 जागामध्ये निश्चितपणे 20च्या 20 जागा सहकार वाचवण्यासाठी शेतकरी पॅनलच्याच उमेदवारांना मिळतील आणि ते माझ्या सभासद राजाने निर्णय केलेला आहे. तो निर्णय आज नाही झालेला, 4-5 महिन्यापूर्वीचा हा निर्णय त्यानं मनात ठरवलेला आहे की आता यावेळेला सहकार बचाव पॅनल तिथं पाठवायचा आहे.
ओके, केशवराव जगतापजी, ranjan taware म्हणतायत की विजय त्यांचाच असेल.
<clears throat> प्रत्येकाची मानसिक अवस्था याच घडीला अशीच असते.
पण कुठल्या मुद्द्यावरती मतदारांनी तुम्हाला मतं दिली असतील असं तुम्हाला
गेल्या 3-4 दिवसामध्ये, कालचा एक दिवस सोडला, परवा मतदानाचा दिवस आणि त्याच्या आधी 3 दिवस, साधारणपणे आजवरच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या निवडणुका पाहिल्या त्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक अत्यंत वेगळ्या प्रकारची जाणवली.
नाही, वेगळी होती. स्वतः अजितदादा तळ ठोकून होते, स्वतः त्या निवडणुकीला उभे देखील राहिलेले आहेत.
अजितदादा तळ ठोकून होते, ते स्वतः उभे राहिले, यात वेगळी बाब अशी जाणवली की सामान्य सभासद आम्ही कुठं, मला प्रसंग असे की मी जाताना 5-4 मुलं झालो असेल थांबायचे, का रे हो बापू सगळी कब्बशी बरं का, असं पुढं गेल्यानंतर आणखी आपण कोणाशी बोलत बसलो तर जाणारी मुलं परत थांबायची.
अच्छा
आपण तिथून निघाले, काय रे थांबलाय, नाही तुम्ही आला मी थांबलोय, काय काय नाही बापू सगळी कब्बशी, म्हणजे पूर्ण वारं सगळं कब्बशीचं, एक सगळी लाट कब्बशीची.
अच्छा,
एक का निर्णय सभासदांचा एक निर्णय असं झालेला दिसतो की टोटली कब्बशीला मतदान, थोडंफार मतदान इकडे तिकडे जाईल अशा त्यांच्या मानसिकतेवरून आणि जे काय जाणवलं आम्हाला ते त्यातूनच असं जमत दिसतंय.
बर, तुमच्या पॅनलचं नावच सहकार बचाव आहे. आपण पाहतो की सहकारी साखर कारखाने maharashtra मध्ये कमी कमी होत गेलेत आणि खाजगी साखर कारखाने वाढलेत आणि कोणाचे वाढलेत हे आपण पाहतोय. जे सहकारातून मोठे झाले त्यांनीच स्वतःचे खाजगी साखर कारखाने निर्माण केलेले.
205 सहकारी साखर कारखाने या maharashtra मध्ये पद्मश्री विखे पाटील, धनंजयराव घाटगे, यशवंतरावजी चव्हाण साहेब आणि वसंतदादा यांच्या माध्यमातून झाले होते.
ओके,
त्या 205 कारखान्याला पूर्वी खाजगी कारखाने जे
बरोबर आहे. तर खाजगी विरुद्ध सहकार अशी देखील किनार या इथल्या निवडणुकीला आहे. मतमोजणी सुरू झाली आहे. आपण पाहतो आहोत दोन्ही बाजूकडून विजयाचा दावा करण्यात येतोय. अर्थात मतमोजणी पूर्ण होण्यास खूप वेळ लागणार आहे. अगदी रात्र देखील या ठिकाणी होऊ शकते, कारण मतपत्रिका मोजायच्या आहेत. मतदारांची संख्या जरी 19,500 असली तरी वेळ लागणार आहे. मात्र
बरोबर आहे, त्यामुळे रात्रीपर्यंत हे जे काही चित्र आहे ते स्पष्ट होईल. वेळोवेळी अपडेट घेत राहू. धन्यवाद मंदार या सगळ्या माहितीबद्दल.